साक्री आगार ठरले राज्यातील सर्वाधिक उत्पन्न देणारे आगार. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एकूण 251 आगारांपैकी साक्री आगार हे सर्वाधिक उत्पन्न देणारे आगार ठरले आहे. वर्षभरात तब्बल 3 कोटी 21 लाख रुपयांचे उत्पन्न मिळवत साक्री आगाराने राज्यात आपले नाव अग्रक्रमावर ठेवल्याचा विक्रम प्रस्थापित केला आहे. या अपूर्व यशामागे आगार प्रमुख सुनील महाले यांचे कुशल नेतृत्व, कर्मचारी वर्गाची मेहनत आणि नागरिकांचा सहकार्यभाव आहे. त्यांच्या कार्यगौरवाबद्दल मुंबई येथे आयोजित विशेष समारंभात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि नगरविकास मंत्री माधुरी मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत सुनील महाले यांचा सन्मान करण्यात आला. साक्री आगाराची ही कामगिरी संपूर्ण एसटी महामंडळासाठी प्रेरणादायी ठरत असून इतर आगारांसाठीही उत्कृष्ट कार्याचे उत्तम उदाहरण बनले आहे. उत्तम कामगिरी बजाविल्याने साक्री आगारातील चालक, वाहक, कर्मचारींनी महालेवर शुभेच्छाचा वर्षाव केला. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री आगार ठरले राज्यातील
एसटी महामंडळामध्ये एकूण 251 आगार आहेत, ज्याला आपण डेपो म्हणतो. या 251 आगारांपैकी धुळे नंदुरबार विभागातील साक्री आगाराचे आगार व्यवस्थापक श्री सुनील महाले यांनी राज्यात सर्वाधिक नफा आगाराला मिळवून दिलेला आहे. तो तब्बल प्रति किलोमीटर 3 रुपये 2 पैसे इतका आहे. राज्यात 251 पैकी 45 आगार या आर्थिक वर्षामध्ये नफ्यामध्ये आले. त्याचे शिलेदार आगार व्यवस्थापक सुनील महाले. जोरदार टाळ्या आपण सुनील महालेंसाठी होते. यानंतर पुढचा पुरस्कार.